आहे ते नाईन्टी फाईव्ह लॅक आहे, बरोबर आहे. इलेक्शन एक खर्चची मर्यादा नाईन्टी
खर्चाची मर्यादा
एका उमेदवाराला
फाईव्ह लॅक एक उमेदवारला लोकसभामध्ये
पंच्याण्णव लाख. महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव.
लोकसभामध्ये नाईन्टी फाईव्ह लॅक आहे, बरोबर. आता त्यामध्ये कसं आहे की यावेळी कॅश सीझरवर हा ना मनी पॉवर कंट्रोल केल्यावर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा खूप भर आहे. त्यामुळे आमच्या जे फ्लाइंग स्क्वॉड जे टीम आहे ना, ते आम्ही फोर्टी सिक्स सेटअप केलं आहे. स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमचे फोर्टी एट आहे, हा ना. आणि जेवढे स्टॅटिक जे स्टॅटिक सर्वेलन्स टीम आहे, फ्लाइंग मतलब तरतूद असं आहे की फ्लाइंग स्क्वॉड तुमच्या जे आहे ते आचारसंहिता जेव्हा डिक्लेअर झाला त्या दिवशीपासून ऍक्टिव्हेट होईल. तर आता आमचे सगळे ऍक्टिव्हेटेड आहे. स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमचे डेट ऑफ नोटिफिकेशन पासून ऍक्टिव्हेट होतात, बारा एप्रिल पासून ते ऍक्टिव्हेट होतील. प्रत्येक स्टॅटिक सर्वेलन्स टीमचे जे पॉईंट आहे, अठ्ठेचाळीस जे पॉईंट आहे, तिथे आम्ही सीसीटीव्ही फिट करणार आणि त्याचे थेट जे लाईव्ह प्रसारण ते एसडीएमच्या ऑफिसमध्ये पण येईल, माझ्या ऑफिसमध्ये पण येईल. तर आम्हाला जर असं दिसला ना, आणि त्यासाठी एक मॉनिटरिंग टीम पण चोवीस तास बसेल. मॉनिटरिंग टीमला जर असा दिसला की एस एस टी बरोबरपणे चेक नाही करत आहेत, तत्काळ ते तिथे फोन करतील, रजिस्टरमध्ये पण नमूद करतील आणि त्यांना सांगतील की तुम्ही बारकाईने हे चेक करा. नंबर वन हे झाला. नंबर टू, जे जे बँकच्या जे कॅश ट्रान्सफर आहे त्यावेळी त्या त्यासाठी यावेळी एक E S M S system election कमिशननी एक हे केलं आहे. त्यामध्ये कसं आहे की प्रत्येक बँकला आमचे तीनशे ब्याण्णव तीनशे ब्याण्णव ना थ्री तीनशे शहाण्णव बँक्स आणि त्यांचे branches already S M S वर त्यांचे ऑनबोर्डिंग झालेलं आहे.
Nine three ninety six.
आता कुठल्याही बँकला एटीएम पासून कॅश ट्रान्सफर करायची, एटीएम मध्ये भरण्यासाठी ट्रान्सफर करायचे किंवा हा बँक पासून दुसऱ्या बँकला पैसे घेऊन जायचे, तर त्याचे त्यांना ऑलरेडी ते ई एस एम एस वर त्यांची माहिती द्यावी लागेल. जे माणूस गाडीमध्ये जो माणूस आहे, ज्या ज्या गाडीमधून जे कॅश जात आहे, ते गाडीमध्ये एक ऑथराईज माणूस असला पाहिजे, त्याच्याकडे एक ऑथरायझेशन लेटर असला पाहिजे, त्याच्यावर एक क्यू आर कोड असेल. एस एस टीच्या पॉईंटच्या माणूस ते स्कॅन करेल आणि जर तो ओके आहे तर त्याला काहीच हरकत नाही, जर ओके नसेल तर कॅश सीज होईल. आणि हा तुमच्या याबद्दल झाला बँक ना, त्यामध्ये सोशल मीडिया पण कवर्ड आहे. आता सोशल मीडियामध्ये दोन प्रकारचे हे आहे. नंबर वन एक आहे की कॅन्डिडेटनी स्वतः कुठल्या एजन्सी किंवा कुठल्या माणसाला नेमलाय की तुम्ही सोशल मीडियामध्ये माझ्या प्रचार प्रसिद्धी करा, त्याबद्दल त्यांना नॉमिनेशन जेव्हा ते भरतील ना त्याबद्दल त्यांना माहिती द्यावी लागेल आणि ते सगळे त्यांचे इलेक्शन एक्सपेन्सेस मध्ये जुळेल. आता दुसरा प्रकार आहे की कोणी स्वतःने कुठले कॅन्डिडेटचा प्रचार करत आहे, तर त्यामध्ये आम्ही कॅन्डिडेटला विचारणार की हे तुमच्या परवानगीने तुमचा प्रचार करत आहे काय, हा ना. जर त्यांनी सांगितलं की माझ्या परवानगीने करत आहे तर that will be added in election expenses. पण त्यांनी कॅन्डिडेटने स्वतः सांगितलं की मला माहितीच पण नव्हतं, हे स्वतःनी प्रचार करत आहे, तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, फाईन वाईनच्या तरतुदीत त्यांच्यावर करू. हेच हे आहे.
इलेक्शन म्हणलं की कॅशचे.
आणि युट्यूबच्या फेसबुकच्या सगळे जे रेट ठरलं आहे ते सगळे इलेक्शन एक्सपेन्सेस मध्ये ते जुळेल, हा ना. त्या त्यामुळेच तो नॉमिनेशन भरताना त्याने पूर्ण त्यांचे सोशल मीडिया अकाउंटची माहिती द्यावी लागेल त्यांना.
सर, इलेक्शन म्हणलं की पैशाचा अपव्यय होतो किंवा पैशाची उलाढाल मोठ्या प्रमाणात होत असती, तर ह्या इलेक्शन पिरियडमध्ये एका कॅन्डिडेटला किंवा एका उमेदवाराला किती कॅश जवळ बाळगता येते आणि किती कॅश ट्रान्सफर होणार आहे? आणि आता बऱ्यापैकी उमेदवारांच्या किंवा राजकीय लोकांच्या स्वतःच्या बँक आहेत.
आम्ही काय करत आहोत, एक ऑफलाईन सिस्टम सेटअप केला आहे की कुठल्याही पतसंस्थाला काही कॅश ट्रान्सफर करायचे तर त्याचे एक ऑथरायझेशन लेटर तुम्हालाच असला पाहिजे आणि आमची एस एस टीला तुम्ही करवा, हा ना. तर तो ऑलरेडी आम्ही तो सिस्टम आता सेटअप करत आहोत, संध्याकाळीपर्यंत तो पण सेटअप होऊन गेला आमच्या, हा ना. That will not be an issue.
Cash किती बाळगायची मर्यादा आहे जवळ त्या काळात?
नाही, वैयक्तिक माणसाला पन्नास हजारच्या आत.
त्याबद्दल मी सांगून देतो, पन्नास हजार पेक्षा जर कमी कॅश आहे तर कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. पन्नास हजार पेक्षा जास्त आणि दहा लाखच्या आतमध्ये जर कॅश आहे, fifty thousand to ten lakh जर आपल्याकडे कॅश आहे, ते एस एस टी चेक करेल आणि त्यामध्ये जर एस एस टीला असं वाटलं की कुठल्या प्रकारच्या क्राईम नाही होत आहे किंवा कुठल्याही कॅन्डिडेट आणि कुठल्याही पार्टीशी निगडीत नाही आहे हा कॅश, तो त्यांना हे सोडून देईल, ठीक आहे ना. They will not seize the cash. But जर त्यांना वाटलं की यामध्ये कुठल्या क्राईमच्या इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा हे कुठल्या पार्टीशी संबंधित आहे, तर ते कॅश सीज करेल, पंचनामा व्हिडिओग्राफी करून तो पोलीस ठाण्याला जाईल आणि त्यानंतर पुढील कारवाई होईल. आणि दहा लाखचे वर जर कॅश आहे तर ते जर कमिशन ऑफ क्राईम आहे किंवा कॅन्डिडेटशी कुठल्याही कॅन्डिडेट या पार्टीशी संबंधित आहे तर तोच प्रोसेस आहे, सीज होईल, व्हिडिओग्राफी होईल, पंचनामा होईल आणि पोलीस स्टेशनकडे ते लोक जातील. त्यामध्ये एक एक्स्ट्रा एक असा तरतूद आहे की इन्कम टॅक्सला इन्फॉर्म करायची, हा ना. जर कॅ कुठल्याही प्रकारच्या त्यांना संशय नाही आहे अपराधच्या, तरी सुद्धा त्यांना इन्कम टॅक्सला इन्व्हॉल्व्ह करायचे जर दहा लाखपेक्षा जास्त कॅश असेल तर. हा प्रकार असा तरतूद आहे.
सर, हे आपल्या.